हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण येथे 13 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. मित्रांनो, सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. समुद्रापासून 800 मीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला आपल्याला 12 फुटाचा अंतर्गत रस्ता देखील उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीत तुम्हाला 32 नारळाची मोठी झाडं उपलब्ध आहेत. पूर्णपणे नारळाची झाडंही लागती आहेत. समोर दिसतोय तो रोड आहे. तसंच या प्रॉपर्टीची गव्हर्नमेंट मोजणी झालेली आहे, गव्हर्नमेंट सर्वे झालेला आहे. या प्रॉपर्टीला घर क्रमांक आहे, हाऊस नंबर पडलेला आहे, त्यावर तुम्ही घर बांधू शकता. तसंच येथे पाण्याची देखील सोय आहे, पाण्यासाठी विहीर उपलब्ध आहे. ही प्रॉपर्टी मालवण शहरात आहे आणि मालवण शहराच्या रेटप्रमाणे तुलना केल्यास या प्रॉपर्टीचा रेट थोडा कमी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत आहे 8.5 लाख रुपये प्रति गुंठा. 13 गुंठे हा प्लॉट आहे. तसंच तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी शेतकरी दाखला किंवा तुमच्या नावावर सातबारा असणे हे गरजेचे आहे. तो आपण शेतकरी पुरावा म्हणून यूज करू शकतो आणि ही प्रॉपर्टी आपण खरेदी करताना घेऊ शकता. ही प्रॉपर्टी तुम्ही इन्व्हेस्टमेंट तसंच होमस्टे म्हणून देखील यूज करू शकता. तसंच या प्रॉपर्टीपासून बस स्टँड हे 1.5 किलोमीटर आहे, बाजारपेठ देखील 1.5 किलोमीटर अंतरावर आहे, समुद्रकिनारा हा 800 मीटर अंतरावर आहे. तसंच तारकर्ली हे 3.5 किलोमीटर आहे. तसंच देवबाग देखील 8 किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन हे 31 किलोमीटर अंतरावर आहे. मालवणचा चिवला बीच या प्रॉपर्टीपासून 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. सर्व पर्यटन स्थळे एकदम जवळच्या अंतरावर असल्याने तुम्हाला ही प्रॉपर्टी होमस्टे म्हणून यूज करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. या प्रॉपर्टीचं बेनिफिट म्हणजे ही प्रॉपर्टीचा सातबारा सेपरेट आहे, नकाशा देखील आज सेपरेट मिळणार आहे. अजूनही सांगतो, ही प्रॉपर्टी 13 गुंठ्याची आहे. पूर्णपणे प्लॉट घेत असाल तर उत्तम, जर अर्धा हवा असेल तरी देखील विचार केला जाईल, पण तुमचा सातबारा सामायिक राहणार. जर अर्धा घेतला तर सामायिक सातबारा राहणार. या प्रॉपर्टीचा बेनिफिट आहे, तुम्हाला या प्रॉपर्टीत मोजणी मिळते, घर क्रमांक आहे, तसंच समुद्रापासून जवळ आहे आणि ही प्रॉपर्टी होमस्टेसाठी उपयुक्त होऊ शकते. तसंच घर बांधण्यासाठी देखील उपयुक्त होऊ शकते, कारण आजूबाजूला लोकवस्ती आहे. आणि तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. तसंच तुम्हाला दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही व्हॉट्सअप स्वरूपात टेक्स्ट मेसेज देखील करू शकता. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल तर तुम्ही 2 दिवस आधी कळवा मित्रांनो, 2 दिवस आधी कळवा आणि प्रॉपर्टीला व्हिजिट करा. तसंच इंस्टाग्रामवर आपली ID आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाची, त्याला देखील तुम्ही फॉलो करू शकता. तसंच फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN नावाचा, त्यावर तुमची प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.